संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ आज बीडमध्ये मूकमोर्चा काढण्यात आला. बीडमधील या सर्वपक्षीय मूकमोर्चामध्ये देशमुख कुटुंबीय सहभागी झालं होतं. त्याचप्रमाणे या विराट मोर्चामध्ये सर्वपक्षीय नेते सहभागी झाले होते. संतोष देशमुख हत्येच्या निषेधार्थ बीडमध्ये काढण्यात आलेल्या मूकमोर्चात आज उपस्थित असलेल्या सर्व नेत्यांनी भाषण करत लवकरात लवकर मुख्य आरोपीला अटक करण्याची मागणी केली आहे. उद्धव ठाकरे परभणी बीड दौऱ्यावर जाणार, सोमनाथ सूर्यवंशी आणि संतोष देशमुख कुटुंबाची भेट घेणार. संतोष देशमुख प्रकरणातील तीन आरोपींची हत्या झाली आहे, अंजली दमानिया यांचा मोठा दावा. नागपूरमध्ये रिक्षा अपघातात मायलेकाचा जागीच मृत्यू झालाय. एका खासगी कार्यक्रमावरून परतत असताना हा अपघात झाला. एमआयडीसी पोलीस स्थानकाच्या हद्दीमध्ये ही घटना घडली आहे. पालघरमध्ये भीषण अपघाताची घटना घडली आहे. मुंबईहून गुजरातला जाणाऱ्या जयपूर एक्सप्रेसच्या धडकेत दोघांचा मृत्यू झालाय, तर एक जण गंभीर जखमी असून जवळील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. इंदोर येथील भाविकानं साईचरणी चौदा लाख रुपये किमतीचं सोन्याचं मुकुट अर्पण केलंय, तर पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणी मातेच्या चरणी एका भाविकानं नऊ लाखांचं सोन्याचा हार अर्पण केलाय. इंदापूर पोलिसांची धडक कारवाई, एकोणीस लाखांचा गांजा जप्त करण्यात आला. राष्ट्रीय महामार्गावर महिलांसाठी स्वतंत्र स्वच्छतागृह आराखडा तयार करण्याच्या सार्वजनिक बांधकाम मंत्री शिवेंद्र सिंग राजे भोसले यांच्या सूचना. चोपड्यात संत जगनाडे महाराज पुण्यतिथीनिमित्त पालखी सोहळा संपन्न. पालखी सोहळ्यात मोठ्या संख्येनं तेली समाजाचे महिला व पुरुष युवक सहभागी झाले होते. महाराष्ट्राचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी आज श्री साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेतलं. पंकजा मुंडे स्वतः म्हणाल्या होत्या की वाल्मिक कराड शिवाय मुंडेंचं पान हलत नाही, आता जे होतंय त्यांना पटतंय का, असा टोला यावेळी छत्रपती संभाजीराजेंनी लगावलाय. येवला शहरासह परिसरात रात्रीच्या सुमारास जोरदार अवकाळी पावसाने हजेरी लावल्यानं कांदा भिजला, यामुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालंय. भुसावळ तालुक्यातील वरणगाव परिसरात अवकाळी पावसाची जोरदार हजेरी, बळीराजा आर्थिक संकटात सापडलाय. सहा हजार रुपये किमतीचे बारा नायलॉनचे बंडल जिस्मी पोलिसांनी जप्त केलेत. यापुढेही विक्रेत्यांवर कारवाई होणार आहे. घाटकोपरमध्ये कुर्ला दुर्घटनेची पुनरावृत्ती, टेम्पोनं चिरडल्यानं एकाचा मृत्यू तर चार जण जखमी झाले. चंद्रभागा नदीने घेतला मोकळा श्वास, चंद्रभागेची स्वच्छता करण्यास सुरुवात झाली आहे. वारकरी नागरिकांमधून समाधान व्यक्त केले जाते. अनवा येथे खडी क्रेशर व बेकायदेशीररित्या राहणाऱ्या बांगलादेशी नागरिकांना एटीएसच्या पथकानं ताब्यात घेतले. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेची रात्री विशेष स्वच्छता मोहीम, पॉवर स्वीपिंग मशीन आणि दोनशे कर्मचारी रस्त्यावर उतरून स्वच्छता करत आहेत. नाशिकच्या येवला निफाड तालुक्यात अवकाळी पावसाचा पिकांना फटका, गहू, कांदा, द्राक्ष पिकांचं मोठं नुकसान. खैराणी रोड साकीनाका परिसरात भीषण आग, आगीत दोन गोदामांनी घेतला पेट.
मुंबई गोवा महामार्गावर भीषण अपघात झालाय. इनोव्हा कारनं मागून धडक दिल्यानं दुचाकीस्वार जागीच ठार झालाय. दोन लाखांसाठी मुकादम बहीण भावाचं अपहरण. अक्कलकोट दक्षिण पोलिसांचं दुर्लक्ष. आरोपी व्हिडिओ कॉलद्वारे करत आहे सात लाखांची मागणी. बंदी असलेल्या जीवघेणा नायलॉन मांजामुळे गेल्या महिनाभरात चार जण जखमी झाले, तर पोलिसांनी याकडे लक्ष द्यावं व कारवाई करावी यासाठी नागरिकांनी मागणी केली आहे. जालन्यात पोस्टाने मागवलेल्या तलवारीसह स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं एकास ताब्यात घेतले. आरोपी विरोधात चंदनझिरा पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा नोंदवण्यात आलाय. कर्कश आवाज करणाऱ्या सत्तर बुलेट वाहनांच्या सायलेन्सरवर धुळ्यात रोड रोलर फिरवला गेलाय. एक लाख बारा हजार रुपयांचा दंड देखील वाहनधारकांना यावेळी ठोठावण्यात आलाय. मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी. पर्यटकांची संख्या मोठ्या प्रमाणात कोकणकडे येण्यासाठी वाढल्यानं वाहतूक कोंडी झाली आहे. अभिनेत्री उर्मिला कोठारेच्या कारचा मुंबईत मोठा अपघात झाला. या अपघातात एका मजुराचा जागीच मृत्यू झालाय, तर दुसऱ्या मजुरावरती रुग्णालयात उपचार सुरू आहेत.